नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टीचे परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भरोसे यांच्या नेतृत्वाखाली रामेश्वर अवचार पाटील यांनी यांचा अनेक कार्यकर्त्याच्या सोबत भाज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन करण्यात येत आहे. यावेळी त्यांनी अनेक कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत असल्याचे माध्यमाशी बोलताना सांगितले. रामेश्वर अवचार पाटील हे गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेमध्ये कार्यरत होते. शिवसेनेच्या खांद्याला खांदा लावून ते काम करत होते, परंतु त्यांचा हा निर्णय योग्य वेळी बदला बदलल्याने भारतीय जनता पार्टी त्यांनी प्रवेश केला आहे. यावेळी शिवसेना शाखा प्रमुख वार्ड क्रमांक दहा यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांचा जाहीर प्रवेशसुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये होत आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.